नमस्कार मंडळी. इसवी सन अठराशे पन्नासमध्ये हॉर्निमन सर्कल जवळील वडाच्या झाडाखाली पाच व्यक्तींनी एकत्र येऊन स्टॉक ट्रेडिंग सुरू केलं. प्रेमचंद रॉयचंद हे मुख्य ब्रोकर होते. बराचसा ट्रेड कॉटनमध्ये होत असे. पुढे अठराशे पंच्याहत्तरमध्ये स्टॉक ब्रोकरची असोसिएशन सुरू झाली आणि अठराशे नव्याण्णवमध्ये या ब्रोकर्सनी ट्रेडिंगसाठी स्वतंत्र ब्रोकर्स हॉल्स उभारला. नंतर त्याचं नामकरण बॉम्बे स्टॉक एक्स्चेंज असं झालं. पुढे जागा कमी पडू लागली म्हणून आत्ताचा एकोणतीस मजली टॉवर एकोणीसशे ऐंशीमध्ये उभारला गेला. त्याला प्रथम चेअरमन फेरोज जीजीभॉय यांचं नाव देण्यात आलं, म्हणून तो जीजीभॉय टॉवर या नावानं ओळखला जातो. प्रेमचंद रॉयचंद हे सर्वात मोठे ब्रोकर होते, आपण बघितलं. यांची आई राजाबाई ही आंधळी होती, पण जैन धर्माचं तंतोतंत पालन करणारी होती. सूर्यास्तापूर्वी जेवण घ्यायचंच हा तिचा नेम होता, पण घड्याळ समजत घड्याळ पाहता येत नव्हतं. तिला वेळ कळावी यासाठी काहीतरी योजना करावी म्हणून प्रेमचंद यांनी मोठी देणगी देऊन हा टॉवर बांधला आणि त्याला राजाबाई यांचं नाव द्यावं ही अशी अट घातली, म्हणून या टॉवरचं नाव राजाबाई टॉवर असं झालं. या टॉवरवर मोठी घंटा बसवलेली होती आणि या घंटेचे टोल दर तासाला वाजत असत, त्यामुळे राजाबाईला वेळ समजणं सोपं जाई. या टॉवरची उंची दोनशे ऐंशी फूट म्हणजे पंच्याऐंशी मीटर असून तो व्हिक्टोरियन गोथिक शैलीत बांधलेला असून लंडनमधील बिग बेनशी मिळता जुळता आहे. अठराशे एकोणसत्तर ते अठराशे अठ्ठ्याहत्तर अशी नऊ वर्ष हा टॉवर बांधायला लागली. आपण मूळ स्टॉक एक्सचेंजची वटवृक्षाची जागा पाहिली, त्याच्या बाजूला एक छोटंसं बांधकाम दिसतं, ती पाणपोई आहे. शेठ गंगालाल मूळजी नंदलाल यांनी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये धर्मार्थ म्हणून ही पाणपोई बांधली. त्याला प्याऊ असं म्हणतात. खालच्या बाजूला प्राण्याचं तोंड आहे, तेथून माणसं पाणी पित असत. बाजूला तांब्याच्या ज्या कडा दिसतायत त्याला घोडे किंवा गाडीचे बैल बांधत असत आणि ती जनावरं या हौदातील पाणी पित असत. या पाणपोईच्या खाली त्यावेळेला विहीर होती, पण आता ती नाही. अजूनही ही पाणपोई सुरू असून आता पाईपलाईननं ह्या पाणपोईला पाणी पुरवठा होतो. सर कावसजी जहांगीर यांनी सुद्धा मुंबई परिसरात चाळीस ठिकाणी प्याऊ बांधलेल्या होत्या. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा आणि पुढील व्हिडिओच्या प्रतीक्षेत राहा. धन्यवाद. नमस्कार.